सोलापुरातील सत्तरपूर भाजी मंडळी येथील भाजीपाला फळ विक्रेते फेरीवाले यांच्या उदरनिर्वाहावर संकरात आली आहे तब्बल तीस दिवसांपासून व्यवसाय बंद आहेत याबाबत माकप्पाच्या वतीने महापालिकेवर आंदोलन करण्यात आले उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आश्वासनाची तातडीने अंमलबजावणी करण्याची मागणी यावेळी करण्यात आली याबाबत पालकमंत्री आयुक्त सोमप्पा यांनाही निवेदन देण्यात आलं त्यानंतर मोर्चाही काढला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सोलापूरची कैफियत सांगितली त्यानंतर त्यांनी नवीन महापौर व सत्ता आल्यानंतर जेथे आधीपासून भाजी विक्री चालू होती तेथेच पुन्हा चालू करून दिली जाईल असे आश्वासन दिले होते या संदर्भात महानगरपालिकेचे आयुक्त यांना आदेश देण्याचे आश्वासन देखील दिले होते आता शिंदे यांच्या आश्वासनाची तातडीने अंमलबजावणी व्हावी अशी मागणी आमदार नरसैया आडम यांनी केली आहे. आज या मागणीसाठी महानगरपालिकेवर ठिय्या आंदोलन करण्यात आले. चाळीस वर्षापासून सत्तरपूर भाजी मंडळीवरती हे लोक त्या ठिकाणी भाजी करत आहेत गेल्या अनेक वर्षापासून प्रशासनाची दडपशाही सुरू आहे तरी सुद्धा या लोकांनी रोजीरोटीसाठी त्या ठिकाणी वेळोवेळी ऐकताना निवेदन देऊन आपल्या न्यायाकाच्या मागण्या घेऊन त्या ठिकाणी बसण्याचा प्रयत्न केला परंतु या महानगर महानगरपालिकेच्या प्रशासनाने अत्यंत महत्वाची भडचूड काय केली ज्या पद्धतीनं जनावरं भरण्याची जी गाडी असते ती गाडी त्या ठिकाणी लावून या सगळ्या लोकांचा भाजीपाला आणि त्यांना ताब्यात घेण्याचं काम त्यांनी केलं म्हणून या सगळ्या लोकांना फूट भाजी मंडईवरतीच आपला व्यवसाय करायला आला पाहिजे ही मागणी घेऊन आम्ही गेल्या तब्बल पस्तीस दिवसापासून महानगरपालिकेच्या प्रशासनाशी आम्ही या ठिकाणी लढतोय परंतु प्रशासनाला तयार नाही आम्ही महानगरपालिकेच्या आयुक्तांना निवेदन दिलं पालकमंत्र्यांना निवेदन दिलं एवढंच नसून आमचे नेते माजी आमदार काँग्रेस नरसे मास्तर यांनी स्वतः ज्यावेळी उपमुख्यमंत्री साहेब सोलापूरच्या दौऱ्यावर आले होते त्यांना भेटून निवेदन दिल्यानंतर उपमुख्यमंत्री साहेबांनी आश्वासन दिलं जोपर्यंत सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक होत नाही त्या ठिकाणी नवीन सभागृह प्रस्थापित होत नाही आणि नवीन महापौर आल्यानंतर लोकप्रतींच्या सगळ्यांच्या समावेश सभागृहामध्ये ठराव मांडून या लोकांना त्या ठिकाणी अधिकृत परवानगी दिली पाहिजे त्यांना व्यवसाय करण्याची परवानगी दिली पाहिजे नियम वाटी लादून त्याच ठिकाणी व्यवसाय करण्याची परवानगी दिली पाहिजे अशा मागण्याचं निवेदन आम्ही दिलं त्यावरती उपमुख्यमंत्र्यांनी त्यांनी सकारात्मक आश्वासन देऊन त्या पद्धतीचा निर्देश आयुक्त साहेबांना देण्याचं त्यांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे या गोष्टीला सुद्धा आयुक्त साहेब अद्याप त्यांनी कुठलीच कारवाई करत नाहीत उलट या सगळ्या लोकांच्या रोजीरोटीवरती त्यांनी नांगर फिरण्याचं काम केलं आहे म्हणून आम्ही या गोष्टीचा निषेध करतो आहे या ठिकाणी आम्ही निवेदन द्यायला आलो पण निवेदन घ्यायला आयुक्त साहेब नाहीत संबंधित अधिकारी येत नाहीत पोलीस प्रशासन या ठिकाणी आमच्याविषयी दडपशाही करते आम्ही पोलिसांना पण हेच विनंती करतो आहे आम्ही या ठिकाणी काय दड तुम्ही काय सनशीर मार्गाने आलोय आलो आहे आम्हाला कुठल्या गोष्टी तोडफोड करायची नाही आम्हाला आमच्या मागण्याचं निवेदन त्यांनी घ्यावं आणि आम्हाला सकारात्मक आश्वासन द्यावं ही आमची प्रमुख मागणी आहे म्हणून आम्ही या ठिकाणी करतो आहे जोपर्यंत आयुक्त साहेब या ठिकाणी येत नाही आमचे निवेदन म्हणून आम्हाला सकारात्मक त्यांनी आश्वासन घेत देत नाही म्हणजे आम्ही याच ठिकाणी बसून आंदोलन करणार बिरो रिपोर्ट एकमत डिजिटल सोलापूर थँक्स फॉर वॉचिंग एकमत डेजिरो